विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मतदान असलेल्या भागात तसेच विद्यालयात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वीप कार्यक्रमाअंतर्गत मतदान जनजागृती अभियानाच्या अनुषंगानं निवडणूक अधिकारी तथा प्रांताधिकारी shirpur डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी व तालुका स्वीप नोडल अधिकारी डॉक्टर नीता सोनवणे तसेच माय भारतचे जिल्हा युवा अधिकारी अशोक मेघवाल यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एच आर पटेल कन्या माध्यमिक विद्यालयात चित्रकलेतून मतदान जनजागृती या थीमवर चित्रकला स्पर्धा घेण्यात आली होती. त्या अनुषंगानं विद्यार्थिनींनी सहभाग घेऊन चित्रकलेतून आपले मत व्यक्त केले. या उपक्रमात एकूण सत्तेचाळीस विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सादर चित्रकलेतून प्रथम तीन व एक उत्तेजनार्थ या गटात निवड करून पात्र विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र तसेच उर्वरित त्रेचाळीस विद्यार्थिनींना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. यात प्रथम क्रमांक वृषाली त्र्यंबक बोरसे, इयत्ता आठवी, द्वितीय क्रमांक सूर्याची सूर्यकांत पाटील, इयत्ता आठवी, तृतीय क्रमांक हर्षिता मनोहर वाघ, इयत्ता आठवी व तृतीय क्रमांक नव्या गोपाल पाटील, इयत्ता आठवी या विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सूत्रसंचालन आर आर रघुवंशी सर यांनी केले, तर आभार भूषण मोरे सर यांनी व्यक्त केले.